मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ही वसू आणि रम्या ज्या असतात ह्या आपल्या काव्याच्या चिडचिडपणाचा फायदा उठवत असतात. त्यांना वाटत असतं की ह्या काव्याला जर आपण खूप काही चिडचिड करायला लावलं तर काव्या नक्कीच ही इथून घर सोडून जाऊ शकते, असा ह्या रम्याचा आणि वसूचा प्लॅन असतो. परंतु मित्रांनो, ही काव्या काही साधीसुधी नसते. काव्याला खूपच राग येत असतो. ज्यावेळेस इकडे ही काव्या रूममध्ये ह्या आपल्या जीवाच्या आणि स्वतःच्या फोनची जी काही रेकॉर्डिंग ऐकत असते आणि त्याच वेळेस तिथे रम्या तिथे येऊन सर्व काही ह्या काव्याची रेकॉर्डिंग ऐकत असते. आणि तेव्हा आता रम्याचं जे काही गुपचूप ऐकण्याचं काम सुरू असतं ते आता ह्या काव्याला समजतं आणि काव्या खूप रागाने रम्याकडे बघत राहते. आणि तेव्हा आता काव्या रम्याला बोलते की तू काही ऐकलं का? तर रम्या बोलते की नाही नाही, मी काही नाही ऐकलं काव्या. परंतु काव्याला माहीत असतं की हिने सर्व ऐकलं आहे. आता काव्या खूपच भडकलेली असते. तर मित्रांनो, आता काव्या ही आता ह्या रम्याची आणि ह्या वसूची कशा प्रकारे झांज उतरवणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपल्या ह्या काव्याला काही जीवाशिवाय करमत नसतं. तिला जीवाची खूप वारंवार आठवण येत असते. दुसरीकडे आता ती घरामध्ये काहीच खातपीत पण नसते. तेव्हा मात्र इकडे नंदिनी जी असते, नंदिनी ही आपल्या बहिणीला रूममध्ये जेवण घेऊन जात असते. तिला खूप काही जेवायला रिक्वेस्ट करत असते, परंतु काव्या काही जेवायला तयार होत नसते. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी आपल्या स्वतःच्या बहिणीला स्वतःच्या हाताने अगदी हा घास बाबांचा, हा घास आईचा असं म्हणत तो घास भरू लागते. तरीसुद्धा काही ही काव्या जेवायला तयारच नसते. काव्या तसाच तिच्या हातातून तो घास घेते आणि त्या ताटामध्ये ठेवते. नंतर आता ताटामध्ये तो घास ठेवते तरीसुद्धा आपली बिचारी नंदिनी, खूप समजूतदार ही नंदिनी आता काही ह्या काव्याला जेवायला रिक्वेस्ट करतच असते. पुन्हा एकदा घास हातामध्ये घेते आणि काव्याला बोलते की काव्या, अगं हा घास तुझ्या ताईचा असं म्हणताच मित्रांनो आता काव्या लगेच तो हा घास या नंदिनीच्या हातचा खाते. आणि तेव्हा मात्र आता नंदिनीला सुद्धा खूप बरं वाटलेलं असतं, तिचं मन खूप भरून आलेलं असतं. आपल्या बहिणीने आपला जो काही ताईचा घास आई म्हटल्यावर जो काही मान राखलेला असतो, त्यामुळे इकडे ह्या नंदिनीचा खूप आनंद गगनात मावेनासा होतो. आणि दुसरीकडे जी काव्या असते, काव्या आता ह्या आपल्या बहिणीकडे बघते. त्यानंतर आता नंदिनी तिला प्रेमाने विचारते की काव्या, अगं काव्या, तू असं किती दिवस उपाशी राहणार आहे? तुझ्या तब्येतीवर त्याचा परिणाम होईल. लग्नाला खूप दिवस झाले, 10-15 दिवस झाले, तरीसुद्धा तू काही खात नाही. आपण मांडव परतणीवरून सुद्धा पुन्हा आपल्या इथे सासरे आलो आहे, तरी तुझ्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जात नाही. थोडासा चिडचिडपणा जो आहे तो कमी कर, थोडीशी शांत राहा, विचार करू नको असं नंदिनी जेव्हा काव्याला सांगत असते तरी पण काव्या काही ऐकायला तयार नसते. दुसरीकडे आता पार्थसुद्धा थोडासा टेन्शनमध्येच असतो. तिकडे आता पार्थ ऑफिसमधून येऊन थोडासा स्ट्रेसमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात मालिनीताई तिथे येतात. मालिनीताई पार्थला बोलतात की पार्थ, अरे असा एवढा कसला स्ट्रेस आहे तुला?
तर पार्थ बोलतो की नाही आई, काय करणार, शेवटी जे विचार आहेत ते नाही ना डोक्यातून जाऊ शकत, विचार हे डोक्यामध्ये सुरूच असतात. तर आता इकडे ही जी काही मालिनीताई असते ती बोलते की बाळा, असं विचार करून काही उपयोग होणार नाही आहे. आणि हे बघ, काव्या खूप चिडचिड करते, काव्या कुणाचंच काही ऐकायला तयार नाही आहे. शेवटी आता तुलाच काव्याची साथ द्यावी लागणार आहे आणि काव्याला तुला समजूतदारपणाने घ्यावं लागणार आहे, तुला तिच्यासमोर एक मैत्रीचा हात द्यावा लागणार आहे. एकदा तुम्ही जर मैत्री केली त्यानंतर तुमची हळूहळू एकमेकांविषयी प्रेम वाढेल, आवड वाढेल आणि नंतर तुमचं नक्कीच लग्नानंतर प्रेम होईल, असं ह्या आपल्या मालिनीताईने पार्थला खूप समजावलेलं असतं. आणि खरोखर मित्रांनी आता पार्थला सुद्धा आपल्या आईचं बोलणं पटलेलं असतं. दुसरीकडे आता ज्या काही आपल्या ह्या जीवाच्या आणि काव्याच्या लग्ना अगोदरच्या ज्या काही भेटी झालेल्या असतात त्यामध्ये खूप काही गिफ्ट्स जी असतात ती ह्या नंदिनीला समोर दिसलेली असतात. आणि तेव्हा मात्र इकडे ह्या नंदिनीने जेव्हा ते गिफ्ट सर्व बघितलेले असतात तेव्हा ती आपल्या ह्या जीवाला बोलते की जीवा, तुमच्या आयुष्यामध्ये के नावाची कुणी मुलगी होती का? त्यावेळेस इकडे आता हा जीवा बोलतो की तुला काय करायचं होती माझ्या आयुष्यामध्ये के नावाची व्यक्ती. तेव्हा मात्र जीवाचं आता थोडासा राग जास्तच झालेला असतो. तरी पण नंदिनी त्याला विचारतच असते की जीवा, नेमकं कोण आहे ही के नावाची व्यक्ती, मला सांगा. त्यानंतर आता इकडे हा जीवा काही सांगायला तयार नसतो. नंदिनीला खूप वाटत असतं की नेमकं कोण असेल जीवाच्या आयुष्यामध्ये अशी के नावाची मुलगी. त्यानंतर इकडे आता असं बघायला मिळतं की रम्या आता ह्या आपली जी काही काव्या रेकॉर्डिंग ऐकत असते ती रेकॉर्डिंग ऐकत असताना आता ही जेव्हा काव्या तिथे समोर बसलेली असते आणि रम्या जेव्हा तिथे समोर येते तेव्हा मात्र आता रम्याने सर्व जे काही ऐकलेलं असतं ते आपल्या ह्या काव्याला समजलेलं असतं. आणि काव्या लगेच रम्याला विचारते की रम्या, काय सुरू आहे रम्या, अगं तू माझं बोलणं ऐकलं? त्यावेळेस इकडे आता रम्या बोलते की नाही नाही ऐकलं मी. परंतु आता इकडे ह्या काव्याला तर अगोदर रम्याचा आणि वसूचा खूपच राग असतो. तेवढ्यात तिथे वसू पण येते. आता वसू तिथे आल्यानंतर इकडे रम्या ही आईला सांगते की अगं आई बघ ना, मी कुठलीही रेकॉर्डिंग ह्या काव्याची ऐकली नाही आणि काव्या मला बोलते की तू रेकॉर्डिंग ऐकली. आता तर ह्या वसूला आणखीनच बोलायला चान्स मिळालेला असतो. आता वसू पुन्हा बोलू लागते. परंतु मित्रांनो आता ही काव्या इतकी काही भडकलेली असते, काव्या आता ह्या वसूवर पण तितकी चिडते आणि रम्यावर पण तितकी चिडते. त्यानंतर इकडे आता रम्या बोलते की अगं काव्या, तू आमचं का ऐकायला तयार नाही आहे? तेव्हा काव्या बोलते की तुम्ही का माझं ऐकायला तयार नाही आहे? मी तुम्हाला किती वेळची सांगते की तू माझी रेकॉर्डिंग ऐकली आहे, तू खोटं बोलते, असं पण इकडे आता ही काव्या ह्या रम्याला बोलत असते.
त्यानंतर वसू बोलते की काय गं, तू स्वतःला काय समजतेस? त्या दिवशी सुद्धा तू सर्वांसमोर माझा इतका काही घोर अपमान केलेला आहे, मला अजिबात ते सहन झालेलं नाही आणि आत्तासुद्धा तू रम्याशी एवढं मोठमोठ्याने बोलते, काय गरज आहे तुझी? तुझं कोणी काही ऐकून घ्यायला मोकळं नाही आहे. असं जेव्हा आता ही वसू या आपल्या काव्याला बोलते त्याच वेळेस मित्रांनो काव्या लगेच या रम्यावर जोरात हात उचलते आणि एक सणकण तिच्या कानाखाली ठेवून देते आणि ह्या वसूला सुद्धा सांगते की तुम्ही जर मला जास्त बोलल्या ना तुम्हाला सुद्धा मी मारायला मागे पुढे बघणार नाही आहे. मी काही नंदिनी नाही आहे तुमचं जे वाटेल ते बोलणं ऐकून घ्यायला. असं पण ही भडकलेली काव्या जेव्हा या वसूला बोलते तर वसूसुद्धा मित्रांनो डायरेक्टली रडायला लागलेली असते. इतका मोठा अपमान ह्या काव्याने केलेला असतो. जवळ ती मंजूसुद्धा उभी असते आणि हे सर्व ऐकून आता मंजूची सुद्धा खूप पायाखालची जमीन सरकलेली असते. तर बघा मित्रांनो, आपली भडकलेली काव्याने रुद्र अवतार दाखवताच इकडे ह्या रम्याच्या आणि ह्या वसूच्या बुडाला चांगलीच आग लागलेली आपल्यासमोर दिसून येणार आहे. आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या साई मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.